सुनेचं दोन वेळा बेकायदेशीररित्या गर्भलिंग निदान करून तिचा अनधिकृतरित्या गर्भपात केला. इतक्यावरच न थांबता या कुटुंबियांनी त्या पीडित महिलेला शारीरिक मानसिक त्रास दिला आणि तिला घरातून हाकलून काढत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. गडहिंग्लजमधील एका महिलेनं या प्रकरणी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार करत संबंधित कुटुंबावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
गडहिंग्लज इथल्या मरकत मोहल्ला मशिदीजवळ राहणाऱ्या शेख कुटुंबातील एका तरुणासोबत पीडित महिलेचा पाच वर्षांपूर्वी विवाह झाला. विवाहानंतर पती आणि सासरच्या मंडळींनी आपल्याला नरक यातना दिल्याचा आरोप पीडित महिलेनं केलाय. मुलगाच पाहिजे या हट्टापायी पती, सासू सासरा आणि दीर यांनी दोन वेळा गर्भलिंग निदान चाचणी जबरदस्तीनं करायला लावली आणि मुलगी असल्याचं कारण सांगून दोन वेळा गर्भपात करायला लावला. पहिल्या वेळी गडहिंग्लज तालुक्यातील महागाव इथल्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये गर्भलिंग निदान आणि गर्भपात केला, तर दुसऱ्या वेळी गडहिंग्लज शहरातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये गर्भलिंग निदान चाचणी करून मुलगी असल्याचं कारण सांगून दुसऱ्या वेळीही गर्भपात करायला लावला. शिवाय सासरच्या मंडळींनी प्रचंड शारीरिक मानसिक त्रास देऊन छळ केला. माहेरहून वारंवार पैसे आणण्यासाठी तगादा लावला होता. यापूर्वी पतीच्या सांगण्यावरून माहेरहून तीन लाख रुपये आणले, तरीही पती आणि सासरच्या इतर मंडळींकडून छळ थांबला नाही. माहेरहून पुन्हा पैसे मिळत नसल्यानं आपल्याला घरातून हाकलून दिल्याचं पीडित महिलेनं या निवेदनात म्हटलंय. ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई यांच्यासह पीडित महिलेच्या आईवडिलांनी याबाबत कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाकडे केली आहे.